श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आहे होळी. होळी रे होळी आणि पुरणाची पोळी. त्याच पद्धतीने मी आज पुरणपोळी बनवत आहे. आज पुरणपोळीची रेसिपी आपण बघणार आहे. अर्धा किलो डाळ आहे बघा, ही स्वच्छ निवडून घ्यायची आधी, कारण डाळीमध्ये किडे किंवा अळी वगैरे झालेले असते, त्यामुळे सगळं स्वच्छ निवडून घेऊन मग आपण डाळ शिजायला घालायची आहे. आणि डाळ शिजत घालत असताना गरम पाण्यामध्येच घालायची. आधी पाणी उकळायला ठेवायचं आणि पाणी गरम झालं कमीत कमी सुमसुमीत पाण्यामध्ये तर डाळ म्हणजे शिजायला घालायची आहे. आता मी कुकरला लावलेली आहे, तुम्ही पातेल्यामध्ये शिजवला तरी चालेल. आणि कमी वेळेत पीठ कसं चाळायचं बघा, तर चाळणीमध्ये अशी एखादी छोटीशी वाटी ठेवायची, म्हणजे पीठ खूप छान चाळलं जातं आणि पटपट पटपट चाळतं बघा. जर तुम्ही आठवड्याभराचं जर पीठ एकदम चाळून ठेवणार असाल तर ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे बघा. आणि ही जी माझ्या हातात चाळण आहे ही याला थोडंसं म्हणजे ही चाळण जी जाळी असते ती खूप बारीक आहे, त्यामुळे पीठ व्यवस्थित चाळलं जात नाही, म्हणून मी ही ट्रिक ह्या चाळणीला वापरत असते. पण वाटी घातल्यावर बघा की पट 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 पीठ चाळलं जातं. ज्यांच्या घरामध्ये खूप माणसं असतात बघा त्यांना खूप पीठ वगैरे चाळायला लागतं, किंवा आपण काय करतो एक एकदा आठवड्याचं एकदमच पीठ चाळून ठेवतो, त्यावेळेस ही ट्रिक खूप उपयोगी पडते. आणि पीठ मळत असताना थोडंसं कच्चं तेल मी घातलेलं आहे पिठात, तसेच चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ पण व्यवस्थितच घालायचं, कारण मीठ जर जास्त झालं तर पण पोळी आपली फुटू शकते, लक्षात ठेवा. त्यामुळं मीठ व्यवस्थित घालायचं. आणि पीठ मळत असताना खूप असं रगडून करून पीठ मळायचं, कारण पोळी करत असताना मेन म्हणजे पुरण आणि पीठ म्हणजे कणिक हेच महत्त्वाचं असतं, कारण हे जर दोन्ही व्यवस्थित झालं तर तुमच्या पोळ्या खूप छान येतात. त्यामुळे पीठ मळत असताना एकदम आपटून करून असं सैलसर सोडून मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने पीठ मळायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळाल तेवढी तुमची पोळी अशी मऊ लुसलुशीत होते. आणि जेवढं तुम्ही पीठ म्हणजे व्यवस्थित मळणार पोळी येतच नाही, सगळ्या फाटून तुटून बसतात मग.
पीठ आणि कणिक आणि जे पुरण असतं त्याची जी कन्सिस्टन्सी असते ती व्यवस्थित व्हावी लागते, लक्षात ठेवा, पोळी येण्यासाठी. आणि पीठ तुम्ही जसं दाबून दाबून मळाल तसंच बघू शकता परातीतनं आपोआप ते पीठ सुटायला सुरुवात होते, म्हणजे गोळाच तयार होतो त्याचा आपोआप. अजिबात परातीला पीठ चिटकत नाही. बघा तुम्ही किती छान असं सैलसर आपलं पीठ झालेलं आहे. आणि थोडंसं काय करायचं आता तेल लावायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. एक अर्धा पाऊण तास तुम्ही पीठ झाकून ठेवला की परत ते आणि खूप छान भिजलं जातं आणि पोळ्या खूप छान येतात. हे बघा आता पीठ आपलं झालेलं आहे. अर्धा किलो डाळीला एवढं पीठ लागलेलं आहे. आता कणकेचं जर म्हणाल तुम्ही तर तुम्ही पुरण केवढं भरता त्याच्यानुसार राहणार, लक्षात ठेवा कणिक तुम्हाला लागणार. कारण एक एक जण पुरण जास्त भरतात, कणिक कमी घेतात आणि एक एक जण कणिक खूप घेतात आणि पुरण म्हणजे कमी भरतात, त्याच्या अंदाजानुसार तुम्हाला लागणार. आता इथं बघू शकता तुम्ही डाळ शिजलेली आहे. मी या कुकरला काही शिट्ट्या दिलेल्या नाहीत, फक्त मंद गॅसवर एक पंधरा ते वीस मिनटं ठेवलेलं, तेवढं डाळ शिजलेली आहे. पण डाळीत पाणी अजिबात राहिलेलं नाही बघा, सगळं संपलेलं आहे. त्यामुळे येळवणी आपल्याला परत गरम पाणी करून त्यामध्ये मिक्स करावी लागणार. आता दुसऱ्या पातेल्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी करते, तोपर्यंत ह्या डाळीतलं पण पाणी सगळं खाली नितळतं, कारण मग आपल्याला गूळ घालायला डाळीमध्ये बरं पडतं. त्यामुळे काय करायचं आहे तर आता दुसऱ्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला आमटी एवढी बास होणार नाही. आमटीचं थोडं प्रमाण आपल्याला वाढवावं लागणार, त्यामुळे ते पा गरम पाणी मी यामध्ये ओतते. केवढीशीच येळवणी निघलेली आहे आणि पाणी सगळं डाळीतलं निघलेलं आहे, त्यामुळे ती मी काय करते आता डाळ पातेल्यामध्ये काढून घेऊन गूळ घालून घेते. थोडीशी डाळ पण मी काढून घेतलेली आहे आमटीसाठी, कारण आमटीला घट्टपणा आपल्या येणार नाही, कारण येळवणी कमी निघलेली आहे. आणि ज्यावेळी तुम्ही आमटीसाठी पाणी वाढवता त्यावेळी गरमच पाणी घालायचं आहे, गार पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर आमटी आपली लगेच खराब होते. आमटीसाठी जी येळवणी काढलेली ती मी दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलेली आहे, कारण कुकरमध्ये मी परत आता काय करणार तर बटाटे लावणार आहे. बटाटे आणि भात याच कुकरमध्ये करणार आहे. आता बटाटे झाले की मी त्याच कुकरमध्ये लगेच भात लावणार आहे, म्हणजे सतरा भांडी आपली राड होत नाहीत. तोपर्यंत डाळीतलं पाणी बारीक गॅस करून मी आटवून घेतलेलं आहे सगळं आणि गूळ फोडून घेतलेला आहे. गूळ अर्धा किलो घेतलेला मी, पण अर्धा किलो सगळा घालणार नाही, थोडासा ठेवणार आहे त्यातला, कारण जास्त होतो तो गूळ. अर्धा किलोला अर्धा किलो गूळ जास्त होतो. एक थोडासाच गूळ ठेवायचा, एक वीस टक्के <clears throat> ठेवायचा, म्हणजे एक दहा बार होईल एवढा गूळ त्यातला काढलेला आहे. आणि गॅस कट्ट्यावर पण लगच्या लगेच वायपरनं जे काय पडलेलं असेल ते लगेच बेसिनमध्ये सरकून टाकायचं आहे, कारण मग आपल्याला पण तिथं घाण वाटत नाही. आणि गूळ आपला चांगला वितळलेला आहे बघा.
इकडं कणिक भिजत आहे, तिकडं आपले बटाटे पण शिजत आहेत आणि इकडं डाळीत आपल्या गूळ पण घालून झालेला आहे. एकदा कोणती पण गोष्ट तुम्ही करायला घेतली की वेळ लागत नाही, पण करूसपर्यंतच आपल्याला कधी व्हायचं कधी व्हायचं. आणि पोळ्यांचं तर खूप म्हणजे असं हे असतं, पसारा होतो बघा आणि खूप वेळ पण लागतो. बटाटे पण आपले शिजलेले आहेत. आता बटाटे काढून घेते, कुकर धुवून घेते आणि त्याच कुकरमध्ये मग भात लावायचा आहे आपल्याला. बेसिनमध्ये गरम पाणी ओतलं, कारण गरम पाण्यामुळं थोडंसं बेसिनचा वाससुद्धा म्हणजे निघ जातो. ते बेसिनचा जसं कसं तेलकट वास घाण येत असतो, कचरा वगैरे खरकट वगैरे जाऊन, तर गरम पाणी ओतल्यामुळं काय होतं तर त्याचा वास पण जातो, म्हणून बेसिनमध्येच मी ते ओतलेलं आहे. आता पुरण आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आणखीन एक दहा टक्केच पुरण आपण शिजवावं लागणार आहे. तुम्ही बघू शकता चमचा मी पुरणामध्ये खवला की तो उभा राहत आहे, म्हणजे आपलं पुरण शिजलेलं आहे. असं एकदा कामाला लागले की पटापटा करायचं बघा, म्हणजे होतं पटपट पट, नाही तर उगाच ते एक ठेवायचं बाहेर जाऊन बसायचं. असं केल्यापेक्षा दोन ते अडीच पावणे तीन तासामध्ये आपल्या पोळ्या होतात. आणि स्त्रीला बरं वाटत नाही, ताप आलेला होता, गोळ्या वगैरे घालून त्याला झोप लागलेली आहे. पण मुलांना बरं नसलं की आपल्याला पण करमत नाही, कारण सारखं ती इकडं तिकडं काहीतरी बडबडत करत हाक मारत असतात आणि अशी शांत झोपली की आपल्याला पण करमत नाही. आणि हे रेशनचे तांदूळ आहेत बघा, तर रेशनच्या तांदळांना व्यवस्थित पाकडून घोळून मगच ते तांदूळ वापरायचे आहेत, कारण ते खूप दिवसापासून गोडाऊनमध्ये साठवलेले वगैरे तांदूळ असतात, त्यामुळे त्यांच्यात आळी जाळी असतेच. स्वच्छ पाकडून निवडून दोन ते तीन वेळा तांदूळ ते धुवून घ्यायचे, लक्षात ठेवा. तसंच कधीच तांदूळ ते वापरायचे नाहीत. इतर कोणताही तांदूळ तुम्ही दुसरा आणला तर तो वापरला तरी चालेल, पण रेशनचा तांदूळ तसाच वापरायचा नाही. धुवून घेत असताना पण तांदूळ व्यवस्थित हाताने असं चोळून करून धुवून घ्यायचे आहेत. रेशनचा तांदूळ धुत असताना दोन ते तीन वेळा धुवायचा आणि त्यानंतर मग आपण पाणी घालायचं आहे. दुसरा कोणताही तुम्ही जर इंद्रायणी आणला, कोलम आणला तर त्याला एवढं धुवावं लागत नाही, पण या ता तांदळावर अशी पांढरट पावडर असते बघा, ती पूर्ण निघून गेली तरच आपला भात चांगला होतो. आणि भात शिजत घालत असताना बोटा आपला जो हाताचा असतं ते दीड पेर तांदळाच्यावर पाणी बरोबर ठेवायचं आहे. आणि मीठ घातलेलं आहे, मीठ घातलं की थोडंसं हलवून घ्यायचं, कारण कुकरला ज्यावेळी आपण भात लावतो त्यावेळी ते एका ठिकाणीच बसलं जातं. पातेल्यामध्ये लावलं तर ते असं उकळायला गदगद शिजून सगळीकडे मीठ पसरतं, पण कुकरमध्ये तसं होत नाही, ते एकाच ठिकाणी थांबतं. त्यामुळं काय करायचं तर हाताने व्यवस्थित ते हे करायचं आहे. आणि रेशनचा ज्यावेळी तुम्ही भात बनवता त्यावेळी थोडंसं कच्चं तेल घालायचं आहे भातामध्ये, त्यामुळे भात अजिबात असा गिच्च होत नाही, सडसडीत भात तयार होतो. आता पुरण मी काय करणार आहे तर बारीक करून घेणार आहे. कढईमध्ये का काढून घेतलं, कारण की मी जी आमटीसाठी येळवणी होती ती त्या पातेल्यामध्ये ओतून ठेवणार आहे, जेणेकरून जे पुरण लागलेलं आहे बघा साईडला ते आमटीमध्ये जाईल आणि आपली आमटी जी आहे ती चवीला पण खूप छान होईल, कारण पुरण गोड असतं ते आणि डाळीचं जे मिश्रण आहे त्यामुळे आमटी आपली दरदरीत होते. आधी त्यामध्ये सगळं पुरण बारीक करून घेते. आता मी ग्लास घेतलेला आहे, तर तुम्ही वाटीसुद्धा घेऊ शकता, पण मी कायम याच ग्लासने पुरण बारीक करते. पटपट पटपट होतं. आणि पुरण बारीक करत असताना गरम असतानाच करायचं, गार झालं अजिबात करायचं नाही, कारण गार झालं की पुरण लवकर बारीक होत नाही. आता मी थोडंसंच पुरण करून घेणार आहे आणि नंतर न श्रीला करायला लावणार आहे, कारण तो उठलेला आहे. एक चार पाच पोळीचं पुरण मी असं करून घेणार आहे आणि मी इकडं पोळी लाटूसपर्यंत मग बाकीचं पुरण तो खाली बसून बारीक करून देतो. तोपर्यंत कसं होतं तर त्याचं पुरण बारीक होईपर्यंत माझ्या निम्म्या पोळ्या होतात. आणि किती बारीक असं गंधावाने आपलं पुरण झालेलं आहे बघा, खूप छान पुरण झालेलं आहे. पुरण आणि कणिक जेवढी चांगली होईल तेवढी पोळी एकच नंबर होते. त्यामुळं पुरण आणि कणिक चांगलं होईल याचीच काळजी घ्यायची. आणि जर समजा तुमची पोळी जास्त असं म्हणजे पीठ लागू नये किंवा फाटू नये असं वाटत असेल तर पोळपाटला असं काय करायचं तर कापड बांधायचं आहे. तुम्ही जर रुमाल असला तुमच्याकडे पांढरा तर तो बांधला तरी चालेल, फक्त अशामध्ये घड्या वगैरे पडून द्यायच्या नाहीत पोळपाटला, प्लेन करायचं. आता आमच्या ताईच्या इकडे इचलकरंजीमध्ये अशी कॉटनची कापडं मिळतात, जी माग मागावर कामाला जातात लोकं ती आणतात अशी कॉटनची कापडं. आता माझ्याजवळ हे होतं त्यामुळे मी हे बांधलं, तुम्ही साधा पांढरा रुमाल जरी कॉटनचा बांधला तरी चालेल. आणि श्रीला मी इकडं पुरण बारीक करायला बसवलेलं आहे. पुरणपोळी म्हटलं की खूप किचकट काम आणि खूप पसारा आणि खूप भांडी पडतात, पण ज्या त्यावेळी जर तुम्ही व्यवस्थित स्वच्छ केला तर मग पसारा होत नाही. आणि पुरणपोळी टाकण्यासाठी खाली अशी प्लेट ठेवायची आहे, म्हणजे फुगलेली पुरणपोळी तुम्ही टाकला की त्या प्लेटीवर टाकला की म्हणजे वाफ निघून जाते आणि मग त्यानंतर घडी घालून ठेवला तर चालतं. डायरेक्ट जर पुरणपोळी तुम्ही खाली टाकला, म्हणजे आता सुपात असून दे किंवा कशावर पण असून दे, जर टाकला तर काय होतं तर घाम सुटतो पुरणपोळीला आणि खालून अशी ओली होते ती. त्यामुळे काय करायचं, खाली एखादी अशी मोठी प्लेट ठेवायची, म्हणजे त्याच्या अंतराळ राहिली की वाफ निघून गेला मग तुम्ही घडी घालून ठेवला तरी चालतं. आणि कणकीचा असं गोल अशी पारी तयार करून घ्यायची आहे आणि आपण पुरणाचा उंडा तयार करून घेऊन त्यामध्ये भरायचा आहे व्यवस्थित. आणि पोळी पोळीला कधीही तांदळाचं पीठ लावत जा, तांदळाच्या पिठाने खूप पोळी छान येते आणि कुरकुरीतसुद्धा होते बघा पोळी एकदम मस्तच, कारण तांदळाचं पीठ हे जड असतं त्यामुळे एवढं पोळीला चिटकून राहत नाही.
गोळा आपला भरून झाला की थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे पुरण व्यवस्थित पसरलं जातं आणि त्यानंतर मग पोळी लाटायची आहे. पोळी लाटत असताना मध्ये अजिबात दाब द्यायचा नाही. कडेने जे काट असतात बघा त्यामध्येच पोळी लाटायची आहे. आमची आजी म्हणा म्हण एक म्हणायची की बायको बघावी ओठात आणि पोळी बघावी काटात. आमची आजी कायम म्हणायची. त्यामुळं पोळी ही कायम काटाला पातळ पाहिजे, जाड पोळी अजिबात चांगली लागत नाही. पहिली पोळी आपली झालेली आहे. एक दोन पोळ्या पहिल्यांदा थोड्याशा अशा हे होतात, पण नंतर ना नंतर ना आपली व्यवस्थित रांग लागली पोळीची की मग खूप छान पोळ्या तयार होतात. पोळी भाजत असताना अशी घडी करून सुद्धा भाजत जा, म्हणजे ज्या कडा असतात बघा त्या कडासुद्धा व्यवस्थित भाजल्या जातात. आता हे बघू शकता तुम्ही, असं टाकायचे आहे पोळी त्या प्लेटवर, म्हणजे जी वाफ वगैरे असते ती निघून जाते आणि त्यानंतर मग आपण काय करायचं तर घडी घालून ठेवायची आणि दुसरी पोळी लाटायची आहे. मी कणिक आणि पुरण केवढं घेतलेलं आहे बघू शकता, त्याच्या अंदाजानुसारच तुम्ही घ्यायचं आहे. कुणाकुणाला कणिक जास्त लागते, कुणाकुणाला कमी लागते, प्रत्येकाचा म्हणजे जसा सराव असेल त्याच्यानुसार तुम्हाला पोळी जमते. आणि पुरण भरल्यानंतर जो उंडा असतो तो व्यवस्थित पॅक करायचा, कारण त्याचं जर तोंड व्यवस्थित मिटवला नाही तुम्ही तर कसं होतं तर पुरण बाहेर येऊ शकतं आणि पोळी आपली फुटू शकते. मला तेलाच्या पोळ्या काही येत नाहीत, मी कायम पिठाच्याच पोळ्या करते आणि आमच्यात आमच्या घरात तेलाची पोळी खात पण नाही तेवढी, पिठाची पोळीच खातात. आणि तेलाच्या पोळीपेक्षा पिठाची पोळी खूप चांगली लागते बघा, कारण की तेलाची पोळी असं जास्त वेळ ठेवली तर मग ती लई वातड अशी होते. पिठाची पोळी दोन तीन दिवस तुम्ही खाल्ला तरी पण चालते. आणि असं भाजायचं का घडी करून तर का ज्या कडा असतात बघा पोळीच्या त्या व्यवस्थित भाजल्या जातात आणि किती छान पोळी आपली भाजलेली आहे बघा. चला तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या लाटून घेते.
त्यानंतर आमच्या इथे होळी करण्याची पद्धत बघा. खाली असं शेणाने सारवलं जातं आणि मग त्याच्यावर काय करतात तर रांगोळी काढतात. मध्ये थोडासा खड्डा पाडतात आणि एक रुपयाचं नाणं, कोण पाच रुपयेसुद्धा घालतं त्यामध्ये, पण नाणं थोडंसं खड्डा पाडून घालावं लागतं. आणि श्रीने सगळ्यांच्या होळीचं शूटिंग केलेलं आहे बघा खाली जाऊन. ताप आला की तेवढं शांत बसतो आणि ताप निवळला की परत त्याचं चालू होतं. ताप आला की मात्र पांघरून घेऊन गप झोपतो. तोपर्यंत माझ्या पोळ्या वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी इकडं देवाला निवद वगैरे काढून निवद दाखवून घेतलेला आहे. अजून होळी पेटवायची आहे. होळीचा निवद मी काढून ठेवलेला आहे. आणि आजच्या देवपूजेचा वगैरे व्हिडिओ मी सकाळीच तुमच्यासोबत शेअर केलेला होता. आणि बटाटे भाजी साधी सिंपल केलेली आहे, कढीपत्ता वगैरे नव्हता बटाटे भाजीला. आणि हा जो नैवेद्य आहे तो मी होळीसाठी काढून ठेवलेला आहे. आणि आपल्या अर्धा किलोच्या एवढ्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. कमीत कमी सतरा ते अठरा पोळ्या होतात अर्धा किलोच्या. आमच्यात खूप आवडीने पुरणपोळी खातात. एक किलोची केली तरीसुद्धा खातात. आणि ही जी पोळी आहे ती होळीत आपण टाकण्यासाठी मी बांधत आहे. एक सांडगा घातलेला आहे, थोडा भात, बटाटे भाजी थोडी घालून भातावर थोडंसं दही घालणार आणि ती पोळी अशी गुंडाळी करून बांधणार आहे, जेणेकरून आपल्याला ती टाकायला या होळीमध्ये बरं पडतं. त्यामुळे असं गोल गोल त्याची गुंडाळी करणार आणि त्याला दोऱ्याने बांधणार आहे. म्हणजे आपल्याला त्या जे मध्ये खांब असतो बघा त्याला बांधला तरीसुद्धा चालते किंवा अशीच सुरळी करून तुम्ही टाकला तरीसुद्धा चालतं. असं का करायचं तर होळीमध्ये आपल्याला दान करायचं असतं बघा, हे अन्नदान होतं आपल्यासाठी. आणि नारळसुद्धा अखंड असा दान करायचा असतो होळीमध्ये. आणि आमच्या इथली होळी बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आहे.
आमच्या इथं मैत्रिणींनो एक ते अठरा घरं आहेत, तर अठरा घरामध्ये प्रत्येकाकडून वीस वीस रुपये काढून सगळ्याचे शेणकूट आणून सगळ्यांच्यामध्ये म्हणजे कंबाईनमध्ये होळी साजरी केली जाते. आमच्या इथल्या होळीची थोडीशी झलक मी तुम्हाला दाखवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. श्री स्वामी.